मालेगाव केंद्रीय गृह सहकार मंत्री अमित शहा हे शुक्रवार दिनांक 24 जानेवारी रोजी नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यानिमित्त ते नाशिक जिल्हा त्र्यंबकेश्वर व मालेगाव येथे भेट देत आहेत. त्यानिमित्ताने मालेगावात माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या समर्थकांच्या वतीने शहरभर अमित शहा यांच्या स्वागताचे बॅनर लावण्यात आले आहेत. बॅनर ठरते चर्चेचा विषय. भुजबळ साहेब भाजपमध्ये जाणार की काय याकडे लागले सर्वांचे लक्ष.